भगीरथाने आपल्या पूर्वजांचा उद्धारासाठी गंगेला पृथ्वीवर आणलं, तसं आधुनिक काळात महात्मा जोतिबा फुले यांनी ज्ञानाची गंगा सामान्यांच्या घरापर्यंत पोहोचवून त्यांचा उद्धार केला. ज्या काळात स्त्रियांना शिक्षण म्हणजे पाप समजलं जायचं, त्यावेळेस त्यांनी घरच्यांचा आणि समाजाचा विरोध सहन करत महिलांसाठी पहिली शाळा काढली. त्यासाठी स्वतःच्या पत्नीला सावित्रीबाई फुले यांना भारतातील पहिली महिला शिक्षिका घडवले. त्याचा परिणाम म्हणून आज भारतीय महिला डॉक्टर, इंजिनियर, पायलट, पंतप्रधान आणि राष्ट्रपतीसुद्धा बनल्या. हे सगळं फुले दाम्पत्यांच्या दूरदृष्टीचं आणि त्यागाचं फलित आहे. फुलेंचे गुरु मुस्लिम, मार्गदर्शक ख्रिश्चन आणि घरचे संस्कार हिंदू शास्त्राचे. त्यांचे विचार सर्वसमावेशक. गीता, बायबल आणि कुराणाचा त्यांचा अभ्यास दांडगा होता. त्यामुळेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना गुरु मानलं. आज आपण जी मोठ्या प्रमाणावर शिवजयंती साजरी करतो, त्याचे जनक आहेत महात्मा जोतिबा फुले. रायगडावर जाऊन त्यांनी स्वतः महाराजांची समाधी शोधली. समाधीवर वाढलेली झाडे झुडपे साफ केली. त्यासाठी त्यांना गाव पुजाराला दक्षिणा द्यावी लागली. महात्मा फुले केवळ समाजसुधारकच नाहीत, तर ते आहेत हाडाचे शेतकरी, उद्योजक आणि कंत्राटदारसुद्धा. पुण्यातील खडकवासला धरण, येरवडा पूल, बंग गार्डन पुलासारख्या प्रकल्पामध्ये त्यांनी सरकारी ठेकेदार म्हणून काम केले. त्यातून मिळालेल्या पैशातून त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. विधवा स्त्रियांसाठी वसतिगृह उभारलं. शेतकऱ्याचा असूड या ग्रंथातून त्यांनी शेतकऱ्यांची व्यथा मांडली. त्यांच्या मागण्या सरकारकडे प्रभावीपणे मांडल्या. सरकारने शेतकऱ्यांना मोफत बी बियाणे पुरवावे, युद्ध नसलेल्या काळात सैनिकाकडून शेतकऱ्यांच्या शेतातील कामे तसेच जलसंधारणाची कामे करून घ्यावे असं सुचवणारे महात्मा फुलेच. जी मागणी स्वातंत्र्य भारतातही अद्याप पूर्ण झालेली नाही. समाजाने वाळीत टाकले तरी दलितांना पाण्यासाठी स्वतःची विहीर खुली करून देणारे, प्लेगच्या साथीत रुग्णाची सेवा करत असताना स्वतःच्या पत्नीचा मृत्यू झाला तरी समाजकार्य करत राहणारे सच्चे समाजसेवक महात्मा जोतिबा फुले. अशा या महान समाजसुधारक.